राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी पुन्हा एकदा संपावर जाणार आहेत. राज्यातील एस टी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा आपल्या मागण्यांसाठी संप पुकारलाय. येत्या नऊ ऑगस्टपासून एस टी महामंडळातील तेरा संघटनांनी संप पुकारलाय. त्यामुळे राज्यात लालपरीची चाके थांबणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टीच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावे या प्रमुख मागण्यांसह इतर प्रलंबित मागण्यांसाठी हा संप पुकारला आहे. महाराष्ट्रातील एस टी कर्मचाऱ्यांनी दोन हजार एकवीस मध्ये दीर्घ आंदोलन केले होते. त्यावेळी एस टी बंद झाल्यामुळे राज्यातील दळणवळण पुरते ठप्प झाले. सलग चोपन्न दिवस सुरू असलेला संप वीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी मागे घेतला होता. त्यानंतर राज्य शासनानं काही मागण्या मान्य केल्या होत्या. त्यात कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर करण्याचं आश्वासन दिलं गेलं होतं, परंतु त्या सर्व मागण्या पूर्ण झाल्या नाहीत असा आरोप करत पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांनी संपाची हाक पुकारली आहे. आता ऑगस्ट महिन्यात अनेक सण येणार आहेत, त्यावेळी लालपरी ठप्प होण्याची शक्यता आहे. या कर्मचाऱ्यांच्या काही मागण्या यात राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टीच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावे, कामगार कराराच्या तरतुदीनुसार शासकीय कर्मचाऱ्यांना देय होणारा थकबाकी महागाई भत्ता मिळावा, घरभाडे भत्ता आणि वार्षिक वेतनवाढ थकबाकी अदा करावी. सन दोन हजार सोळा दोन हजार वीस या कालावधीमध्ये जाहीर केलेल्या चार हजार आठशे एकोणपन्नास कोटीमधील शिल्लक रक्कम वाटप करावी. सर्वच कामगारांच्या मूळ वेतनात सरसकट पाच हजार रुपयांची वाढ करावी. दरम्यान एस टी महामंडळ तोट्यात आहे. महामंडळाला कोरोना काळानंतर सन दोन हजार वीस एकवीस मध्ये तोटा सहा हजार कोटी रुपयांवर गेला होता. त्यानंतरही तोटा कमी झाला नाही. हा तोटा आता नऊ हजार कोटी रुपयांवर गेलाय. एस टीच्या उत्पन्नापेक्षा खर्च अधिक आहे. तसेच एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी परिवहन महामंडळाला राज्य सरकारवर अवलंबून राहावं लागतंय. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.